नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं मराठी टेक या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघता आहात की आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि सर्वप्रथम तुमचे सर्वांचे खूप खूप आम्ही आभारी आहोत. तुम्ही जो काही सपोर्ट केला त्याबद्दल आज आपले जसं की आपण बघतोय की 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. असाच सपोर्ट नेहमी करत राहा. जर आपण बघायला गेलं महाराष्ट्रामध्ये आपलं जर अगर आपण जर टेक चॅनलबद्दल बोलायचं झालं तर आपण टॉप 10मध्ये येतो. हो मित्रांनो, आपण जी काही मेहनत केली, तुम्ही जो काही आम्हाला सपोर्ट केला त्याबद्दल खरंच खूप आभारी आहोत की आज आपण टॉप 10मध्ये आहोत आणि असाच सपोर्ट आम्हाला नेहमी करत राहा. मित्रांनो, गेल्या 3 वर्षांपासून आपण या चॅनलवरती काम करतोय आणि फायनली 1000 आपण जसं म्हणतो की 1K पाहण्यासाठी आम्ही खूप या आतुर होतो आणि ते फायनली आज 2024मध्ये नवीन वर्षाची सुरुवातही झाली 2 दिवसापूर्वी, तर कंप्लीट झालेले आहेत. त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप आभारी आहोत. आणि मित्रांनो, 3 महिने झाले की आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो, काही पर्सनल रिझन होते, पण आता इथून पुढे कंटिन्युअसली तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील, चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील आमच्याकडून आणि तुमचा सहभाग, तुमचा सपोर्ट आम्हाला नेहमी मिळावा अशीच आमची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, याच नवीन वर्षामध्ये नवीन अपेक्षा घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो आहे की तुमचा सपोर्ट आम्हाला नेहमी असाच मिळत राहावा. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much.